छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर शहरातील लासूर रोडवरील श्री राधाकृष्ण लॉन्सच्या प्रांगणात गुढीपाडव्यानिमित्त मंडलके महंत एकशे आठ श्री स्वामी महाराज श्री दत्त पावन आश्रम दहेगाव बोर यांच्या शुभ हस्ते धर्मध्वजारोहण आणि भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीस भव्य स्वरूपाच्या संगीतमय श्रीमद भागवत कथेचं नियोजन करण्यात आलं असून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती रामेश्वरजी मुंदडा, पांडुरंग खोचे, गुरु पोलीस पाटील कल्याण घटे, अनिल जाधव, पोपटसिंग महेर, अण्णासाहेब घोडके, गणेश पाटील साळुंके, किरण दहातोंडे, अनिल गायकवाड, एकनाथ टेकणे, राजू जाधव, ज्ञानेश्वर कुरणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम हरिभक्तपरायण श्रीहरी महाराज वैष्णव जालना यांच्या अमृतवाणीतून दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीसपर्यंत संगीतमय श्रीमद भागवत कथा सायंकाळी सहा ते रात्री नऊपर्यंत, त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. समस्त पंचक्रोशीतील गंगापूर शहरातील आयोजकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या अशा विशाल होणाऱ्या कथेचं श्रवण करून घेण्याचे आवाहन पंचकमिटी अध्यक्ष पोपटसिंग मेहर यांनी केलं आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.